आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सरोगसीद्वारे अपत्याला जन्म देणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना मातृत्व आणि पितृत्व रजा लागू करण्यात आली आहे. या संदर्भातली अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली. या निर्णयामुळे महिलांना 180 दिवसांची तर फक्त एक अपत्य असलेल्या केंद्रीय कर्मचारी पालक पित्याला अपत्याच्या जन्मानंतर 6 महिन्यांच्या आत 15 दिवसांची पितृत्व रजा मिळण्याचा मार्ग सुकर झाला आहे. पुष्पक या पुनर्वापर करण्यात येणाऱ्या प्रक्षेपक यानाची तिसरी आणि अंतिम चाचणी यशस्वी झाल्याची माहिती भारतीय अंतराळ संस्था इस्रोनं दिली आहे. पुष्पकच्या यापूर्वी झालेल्या दोन्ही चाचण्या यशस्वी झाल्या आहेत. कर्नाटकात चित्रदुर्ग इथं घेतलेल्या चाचणीत आज आव्हानात्मक परिस्थितीत अत्याधुनिक आणि स्वायत्त क्षमतांचं प्रदर्शन घडवत पुष्पक यानानं निर्धारित जागेवर अचूकपणे अवतरण केलं. राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी तालुका क्रीडा संकुलांना 5 कोटी तर जिल्हा संकुलांना 10 कोटी रुपये अनुदान जाहीर केलं आहे. महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या वतीनं आणि महाराष्ट्र क्रीडा संचालनालयाच्या सहकार्यानं ऑलिम्पिक दिनानिमित्त पुण्यात घेतलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. इतर देशात खेळांमध्ये मुलामुलींना समान संधी दिली जाते, याची अंमलबजावणी आपल्याकडेही व्हायला हवी, यासाठी महाराष्ट्र शासन पुढाकार घेईल असं आश्वासन बनसोडे यांनी दिलं. भ्रम निर्माण करणाऱ्या विचारांपासून दूर राहत वैचारिक योद्धा बनण्याची गरज आज आहे. याकरता घराघरातून प्रबोधनाच्या आवश्यकतेवर भर देण्यात यावा, असं प्रतिपादन राष्ट्रसेविका समितीच्या प्रमुख संचालिका शांताक्का यांनी केलं. त्या आज भोसला मिलिटरी स्कूल इथं आयोजित समितीच्या प्रवीण शिक्षा वर्गाच्या समारोप प्रसंगी नागपुरात बोलत होत्या. भारतीय नारी हे कार्य सक्षमपणे करू शकते, असं देखील त्या पुढं बोलताना म्हणाल्या. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना पद्मश्री श्रीमती उषा बारले यांनी सेविकांना आपली भारतीय संस्कृती टिकवण्यासाठी तसंच पुढं नेण्यासाठी कटिबद्ध होण्याचं आवाहन केलं. बंगळुरू इथं भारतीय महिला क्रिकेट संघ आणि दक्षिण आफ्रिका महिला क्रिकेट संघादरम्यान आज झालेल्या तिसऱ्या आणि अंतिम एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं 6 गडी राखून विजय मिळवला. दक्षिण आफ्रिकन महिला संघानं प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 50 षटकात 8 बाद 215 धावा केल्या होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.